नमस्कार, welcome back to my YouTube channel गावरान एक अस्सल चवमध्ये मी पूजा तुमचं स्वागत करते. आज आपण मॅरिनेट केलेल्या चिकनपासून एक किलो चिकनचं झणझणीत रस्सा बनवायचा आहे. चिकनचा रस्सा ह्या पद्धतीने जर तुम्ही बनवला की नाही एकदा, कायम तुम्ही ह्याच पद्धतीने बनवाल ह्याची खात्री मी देते. घरातले बोट चाटतच राहतील एवढा टेस्टी हा रस्सा लागतो चिकनचा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी एक किलो चिकन घेतले. चिकन दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतले आणि आता आपल्याला चिकन मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. त्यासाठी आलं लसणाची पेस्ट घालूया ह्याच्यामध्ये. आता ह्यामध्ये आपण दही टाकूया. चिकनचा रस्सा बनवण्याआधी असं मॅरिनेट करून ठेवायचं चिकन. त्यामध्ये दही जर टाकलं की नाही चिकनच्या रस्स्याची चव दुप्पटच वाढते. त्यामुळे दही टाकायचं, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडंसंच मीठ टाकायचं याला पाणी सुटण्यासाठी, चांगलं मॅरिनेट होण्यासाठी. आणि ह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि हे सगळं हाताने मिक्स करून घेऊया. सगळं जिन्नस एकजीव करून घेतलेला आहे ती. ह्यावरती एक प्लेट झाकायचा आहे आणि एक पंधरा ते वीस मिनिटं मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं आहे बाजूला. पंधरा ते वीस मिनिटानंतर बघू शकता ह्याला पाणी पण सुटलेलं आहे आणि चांगलं मॅरिनेट झालंय. आता गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवूया आणि त्यामध्ये दोन चमचा तेल टाकलंय गरम करायला. तेल चांगलं गरम झालं की मग ह्यामध्ये एक मोठ्या आकाराचा लांबडा चिरलेला कांदा परतून घ्यायचा आहे, म्हणजे चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला भाजला की मग ह्यामध्ये मॅरिनेट करून घेतलेलं चिकन टाकूया. आणि हे मिनिटभर तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आता चिकन. आता ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. आपण मॅरिनेट करायसाठी जो बाउल घेतला होता त्या बाउलमध्येच थोडंसं पाणी टाकून खंगाळून घ्यायचं आहे आणि हेच पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि हे एकदा मिक्स करून घेऊया. आता हे चिकन सगळं परतून झालेलं आहे तेलामध्येच. आता ह्यावरती एक ताट झाकायचं आहे, पसरट पण थोड्याशा कडा उंच असलेलं ताट झाकायचं आहे. ह्याच्यामध्ये पाणी ओतूया, म्हणजे चिकनचा रस्सा बनवण्यासाठी वेगळं पाणी गरम करायची गरज नाही. ह्यामध्येच पाणी ओतायचं म्हणजे चिकन पण खालचं शिजते आणि पाणी पण गरम होतंय. पाणी आता चांगलं गरम झालेलं आहे वरचं. आता हे चिकनमध्ये ओतून घेऊया.
गरम झालेलं पाणी ह्यामध्ये ओतले आणि आपल्याला एवढाच रस्सा पाहिजे आहे, त्यामुळे हे व्यवस्थित हलवून घेऊया. आणि हीच प्लेट आणखीन एकदा ह्याच्यावरती झाकायची आणि आपल्याला पाणी एवढंच पाहिजे होतं रस्स्यासाठी, त्यामुळं फक्त प्लेटच ठेवायची आहे आता. आणि एक तीन चार मिनिटांसाठी अजून असंच मंद आचेवरती शिजवत ठेवायचं आहे चिकन. मला एक पाच सहा मिनिटं लागलं चिकन शिजवायला. तर बघू शकता ही प्लेट काढलेला ह्यातला रस्सा पण निम्मा आट. हे चिकन शिजलंय का चेक करून घेऊया. एक चिकनचा पीस घेऊन त्याचं तुटतंय का बघूया आपण, म्हणजे शिजलंय हे आपल्याला समजेल. तर बघू शकता चिकन शिजलेलं आहे, हे लगेचच तुटायला लागलेलं आहे. शिजलेलं चिकन दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि आपल्याला ह्याच्यासाठी एक विशिष्ट प्रकारचं वाटण तयार करायचं आहे, त्याच्यासाठीची तयारी करूया. त्यासाठी एक मी पापड रोस्टेडची जाळी ठेवली आहे गॅसवरती. जाळी चांगली गरम झाल्यानंतर ह्यावरती मध्यम आकाराचं तीन कांदा, एक लसणाचा गड्डा आणि खोबरं ठेवलेलं आहे आणि हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकताय खोबरं, कांदा आणि लसूण चांगलं भाजून घेतलेलं आहे. हे आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खोबरं, लसूण आणि कांदा थोडासा थंड झाला की मग कांद्यावरचं वरचं काळं जे आवरण झालेलं आहे ते काढूया. लसणाच्या वरचं पण काळं आवरण काढूया आणि खोबरं पण थोडंसं बारीक करूया, म्हणजे मिक्सरमध्ये चांगलं बारीक होईल. कट करून घेतलेलं खोबरं सगळ्यात आधी मिक्सरमधून बारीक करून घेऊया. बघू शकताय खोबरं बारीक झाले. आता ह्यामध्ये भाजून घेतलेला कांदा आणि लसूण टाकूया आणि फिरवून घेऊया. हे काय व्यवस्थित बारीक झालं नाही म्हणून ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी आणि ह्यावरती झाकण लावून आणखीन एकदा मिक्सरमधून फिरवून काढलं. मग बघा ही व्यवस्थित बारीक झालेलं आहे. मग एक कढई गरम करायला ठेवली गॅसवरती, त्यामध्ये दोन चमचा तेल टाकलं. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे कडकडीत, म्हणजे मसाला चांगला आपला भाजेल. ह्यामध्ये आपण बारीक करून घेतलेलं वाटण टाकूया आणि हे चांगलं भाजून घ्यायचं तेलामध्ये, कच्चं राहिलं नाही पाहिजे. मसाला भाजत आलेला आहे, थोडंसं तेल सोडायला लागले. त्याच्यामध्ये आता आपण लाल तिखट टाकूया दोन चमचा. लाल तिखट पण मसाल्याबरोबरच परतून घ्यायचं आहे तेलामध्येच, म्हणजे चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता मसाला चांगला भाजून झालेला आहे. ह्यामध्ये आपण शिजवून घेतलेला चिकनचा रस्सा आणि चिकनचा पीस टाकूया आणि हे व्यवस्थित सगळ्या मसाल्यामध्ये मिक्स झालं पाहिजे असं हलवून घेऊया.
चिकन मॅरिनेट करायच्या वेळेला आपण त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे आता मीठ टाकायची गरज नाही आणि चटणीमध्ये पण आपल्या मीठ आहे. ह्याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि एक छान अशी उकळी आणून द्यायची. तर चिकन मॅरिनेट करून चिकनचा झणझणीत गावरान पद्धतीने बनवलेला रस्सा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलवर नवीनच असाल तर बेल आयकॉनला पण प्रेस करा. मग माझ्या कुठल्या जरी रेसिपी मी टाकल्या तरी तुम्हाला सगळ्यात आधी नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग भेटू पुढच्या छान छान आणि सोप्या रेसिपी सोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. Thanks for watching.